केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष जगन्नाथराव शिंदे आप्पा यांच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सव व वाढदिवसानिमित्तानं देशभरात रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. नांदेड जिल्ह्यात पंचवीस ठिकाणी रक्तदान शिबिर संपन्न झालंय. एकवीसशे पेक्षा जास्त नागरिकांनी रक्तदान केलंय. या प्रसंगी मराठवाड्याचे अध्यक्ष दीपक कोठारी, जिल्हा अध्यक्ष शंतनू कोटगिरे, सहसचिव नितीन गंजेवार इत्यादी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
आज केमिस्ट संघटनेचे दैवत अखिल भारतीय अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त महा भारतामध्ये अखिल भारतीय महारक्तदान शिबिर आहे. त्यानिमित्त नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये आत्तापर्यंत बाराशे रक्त जमा झालेले आहेत बाटल्या आणि आमचं टार्गेट एकवीसशेचं आहे. मला वाटते की केमिस्टांचा, मित्रपरिवारांचा, M S M R A team या सर्वांचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे आणि आम्ही जिल्ह्यामधलं एकवीसशेचं टार्गेट शंभर टक्के अचीव करू असं मला वाटते. भारतामधून अखिल भारतीय अध्यक्ष साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजार रक्तसंकलन करण्याचा मानस आहे आणि हा मानस पूर्ण होईल असं आम्हाला वाटते. आप्पासाहेबांना खरं ऋण व्यक्त करण्याची संधी आम्हाला आज मिळालेली आहे आणि या रक्तदान शिबिरामधून आम्ही त्यांचं दीर्घ आयुष्य लाभो आणि केमिस्टांसाठी सदैव त्यांनी झटत राहावं अशी आम्ही प्रार्थना व्यक्त करतो. आणि जिल्हा संघटनेकडून अध्यक्ष या नात्याने सर्व पदाधिकारी, होलसेलर, रिटेलर बांधव, कार्यकारिणी सदस्य यांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की आप्पासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, रक्तदान करत आहात. याच्या पुढेही जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करून घ्यावं आणि आपली युनिटी ताकद अशीच दाखवावी आणि आप्पासाहेबांच्या त्यांच्या प्रती आपण ऋण व्यक्त करून दीर्घायुष्य लाभो पुन्हा एकदा म्हणतो, सांगतो आणि धन्यवाद.
भारतीय अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या वाढदिवसा पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पूर्ण भारतामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्यानिमित्त नांदेड जिल्ह्यातून नांदेड लोकलमध्ये सहा ठिकाणी व बाकी सोळा तालुक्यामध्ये पंधरा ठिकाणी असे म्हणून एकवीस ठिकाणी आपण आयोजन केलेले आहे आणि एकवीसशे बॉटल हे पूर्ण ध्येय नांदेड जिल्हा अध्यक्ष आणि मराठवाडा अध्यक्ष यांनी जे उचललेलं आहे ते पूर्ण होईल याची शाश्वती देतो.